नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. इथे YouTubeवर सुद्धा लाईव्ह आलेली आहे. तर आज 11 वाजता सकाळी आणि संध्याकाळी 5 वाजता लाईव्ह जे घ्यायचं होतं ते काही झालं नाही आणि त्यामुळे खूप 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 सॉरी. आज कारणास्तव झालं नाही, पण म्हणलं दिवसातनं एकदा तरी असावं म्हणून मी आत्ता जस्ट लाईव्ह घेतला आहे. थोड्या वेळासाठी आपण घेऊया. आता वाजलेले आहेत 8, 8:30 पर्यंत आपण लाईव्ह घेऊया. तुमचे काही आपण घेणार होतो आज अथर्व शीर्ष आणि त्याचबरोबर आपण घेणार होतो गणेश स्तोत्र. आजचे दोन्हीही व्हिडिओ तुम्ही बघितले का? काल एक गणपती स्तोत्राचा म्हणजे एक गणेशाची उपासनेचा आणि आज गणेश अष्टकमचा जो व्हिडिओ टाकलेला आहे, खूप प्रभावी असे दोन्हीही व्हिडिओ आहे. त्यामुळे कोणी कोणी आज अभिषेक केला, कोणी कोणी पूजा केली, सगळ्या गोष्टी मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर गणपतीची पूजा आज कशी कशी केली. आज मला दुर्वा मिळाले नाही, पण आज मी लाल फुलांनी मस्त लाल फुल वाहिलं आहे गणपतीला. त्यामुळे तुम्ही कशी काही पूजा केली, काय काय केलं आहे ते मला सांगा. बरं, ज्यांना कोणाला जॉईन होऊन गणेश स्तोत्र किंवा अथर्व शीर्षाचं पठण करायचं असेल माझ्याबरोबर, ते येऊन नक्कीच करू शकता. तुमची इच्छा असेल तर मी नक्की तुम्हाला करून घेईल. तर काय इश्यू आहे मला समजतच नाहीये नक्की. आता मी नॉर्मल रेग्युलर चॅटवर आली आहे, पण तरीही दिसत नाहीये. ओके, YouTubeच्या लाईव्हचा खूपच इश्यू येतोय, मला समजतच नाहीये YouTubeच्या लाईव्हचा. मला का कमेंट करता येत नाही? त्या दिवशी स्टार्ट पोल पण मी केला, पण काही प्रॉब्लेम जो आहे तो समजत का नाहीये. बघते एकदा. तर आज गणेश सॉरी संकष्टी चतुर्थीमुळे आज लाईव्ह आलेली आहे. त्यामुळे तुम्ही काय काय केलेलं आहे, कोणती कोणती सेवा, काय काय गोष्टी केलेल्या आहेत ते मला नक्कीच सांगायचा प्रयत्न करा. तुम्हाला काही विचारायचं असेल, अरे हां, एक गोष्ट सांगायची राहिली, जे की आपण जो मी एक व्हिडिओ टाकलेला आहे ज्यामध्ये मी सांगितलंय की गणपतीला छान आहे, छान आहे अश्विनीताई, खूप छान आहे आणि धन्यवाद तुम्ही मला मेसेज केला. मला रिप्लाय नाही करता आला कारण आज खूप मेसेज आलेले आहेत. जय श्रीराम. नाव नाही दिसत आहे तुमचं. स्वयंभू श्री गणेश वाशी संस्था तळणी. अच्छा, ठीक आहे. जय श्रीराम तुम्हाला पण. गणपती अथर्व शीर्ष आणि गणेश गणपती स्तोत्र आपण आज घेणार होतो. बरोबर आहे तुमच्या लक्षात. माझ्याचकडून आज लाईव्ह सकाळचं आणि आत्ताचं घेणं झालं नाही, म्हणून मी म्हणलं नाही आजचा दिवस चुकवायचा नाही, म्हणून आपण घेऊया. तर चला, कोण आहे तयार गणपती अथर्व शीर्ष घेण्यासाठी आणि गणेश स्तोत्र घेण्यासाठी कोण तयार आहे? लगेच मला कमेंट करा की ताई मी घेणार आहे, मला ऍड करून घ्या. त्यामुळे आपण लगेच घेऊया आणि लगेच स्टार्ट करूया. लगेच स्टार्ट करूया आपण. माया भूषण, ओके, मी तुम्हाला ऍड करते. ठीक आहे, तुम्हाला मी ऍड करते. विजया बेरगे, चालेल. एक एक जणी आपण एक एक जणांना घेऊया, ऍड करूया आणि तसं मग आपण गणेश स्तोत्र आणि गणपती अथर्व शीर्ष घेऊया. आज खूप छान दिवस आहे. आजच्या छान दिवशी आपल्या इन्स्टा फॅमिलीवर 90,000 फॅमिली मेंबर झालेले आहेत. तसेच युट्यूबवर सुद्धा अगदी 10 मेंबर राहिलेले आहेत फक्त. आता तर ते पण त्याच्यापेक्षाही कमी आहे की नाही बघते मी आणि तुम्हाला सांगते. तर आज आपल्या म्हणजे आज इतक्या शुभ दिवशी, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आज आपल्या इन्स्टा फॅमिलीचे 90,000 फॉलोअर्स झालेले आहेत. मी फॉलोअर्स नाही म्हणणार त्यांना, मी म्हणणार माझी इन्स्टा फॅमिली आणि YouTubeवर मी म्हणणार माझी YouTube family, कारण तेच तुमच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे खूप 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 धन्यवाद तुम्हा सर्वांचे. आणि त्याचबरोबर आपल्या YouTube फॅमिलीवर सुद्धा जे काही लोक बघतात, म्हणजे काल परवापासून YouTubeच्या लाईव्हला सुद्धा तुम्ही एवढा छान रिस्पॉन्स देताय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि त्याचमुळे आज मला 11 वाजता सकाळी जमलं नाही, संध्याकाळी 5 वाजता जमलं नाही, म्हणून म्हटलं नाही आज विशेष दिवस पण आहे, त्याचबरोबर आपल्याबरोबर पण विशेष गोष्ट घडली आहे, तर आपण सगळ्यांबरोबर ती शेअर करूया. त्यामुळे मला तुम्हाला ती गोष्ट शेअर करायची होती आणि त्याचबरोबर सेवा चुकवायची नव्हती. भलेही 2 वेळा नाही झाली, पण एकदा तरी सेवा व्हावी म्हणून ती सेवा चुकवायची नव्हती. त्यासाठी मी लाईव्ह घेण्याचा म्हणजे विचार केला. तर एक 2 मिनिटं, मला कळत नाही का. मायूभूषण जे लिहिलं होतं ताई, तुमचं ना जॉईन नाही झालंय का? मी तुम्हाला जॉईन करायचा प्रयत्न केला होता. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना, खूप खूप धन्यवाद. जे काही कॉंग्रॅच्युलेशन्स लिहितायत सगळ्यांचे खूप खूप म्हणजे आभार म्हणेल मी. खूप thank you मनापासून, कारण तुम्ही सगळे साथ देतात, सपोर्ट करतात म्हणूनच आहे. ताई, ज्यांना जॉईन करायचं होतं त्या मला दिसत नाहीये. फक्त एकदा मला रिक्वेस्ट पाठवा, मला कळत नाहीये तुमची रिक्वेस्ट.
त्यामुळे रिक्वेस्ट आली की मी लगेच तुम्हाला जॉईन करून घेते. नाही, बघूया आता कोण आहे. तर अथर्व शीर्ष आणि गणेश स्तोत्र आपण घेऊया आणि आजच्या लाईव्हची पाठवली आहे, नाही आली मला, नाही दिसत. म्हणजे मयुरी नंदलाल आहे का नाव? ओके, ठीक आहे, बघा पाठवली आहे, चेक करा एकदा. आणि YouTubeवर सुद्धा तुम्हाला जर का लाईव्ह यायचं असेल, YouTubeचा काय इश्यू आहे काही कळत नाहीये मला, काही समजतच नाहीये. कारण ते जे लाईव्ह टुगेदरचा जो ऑप्शन आहे ना, तो मी ऑन केलाय, त्याच्यासाठी लिंक मला पेस्ट करता येत नाहीये. ते आता मला करायचंय काय, कसं करायचं मला समजत नाहीये. आता कमेंट पण करता येत नाही. थांबा, मी एक काम करते, दुसऱ्या अकाउंटवरनं लाईव्हवरनं कमेंट करते, म्हणजे लिंक तुम्हाला मिळेल आणि त्या लिंकवरनं तुम्हाला. नमस्कार ताई, श्री श्री स्वामी समर्थ.
जय श्री स्वामी समर्थ. त्या दिवशी पण मी वाचलं होतं.
हो.
माझ्या मिस्टरांना पण छान लागते म्हणून तुम्ही पाठवलं.
अरे वा, नाही नाही, उलट छान आहे, छान आहे, चांगली गोष्ट आहे. उलट तुमची इच्छा आहे ना, नक्की करा, काही हरकत नाही. चालेल, तुम्हाला आज काय काय घेणार आहात?
अथर्वशीर्ष घ्यायचं का आधी की गणपती स्तोत्र?
तुमची इच्छा, तुम्हाला जे हे करायचं.
ठीक आहे, अथर्वशीर्ष घेऊ का मी?
हो हो, चालेल. आपण आज अथर्व शीर्ष घेऊ आणि एक गणेश स्तोत्र घेऊ. आज जरा लवकर आता उरकूया लाईव्ह, कारण मलाही मग परत गणेश पूजा वगैरे आहे. सो तुम्ही घ्या अथर्व शीर्ष.
तुम्हाला अभिनंदन, अभिनंदन तुमचे.
Thank you, thank you, thank you so much, thank you, धन्यवाद. चालेल ताई, करा सुरुवात.
ठीक आहे.
हा.
श्री गणपती अथर्वशीर्ष. ओम भद्रं कर्णे शृणुयाम शांती मंत्रः. ओम भद्रं कर्णे शृणुयाम देवाः भद्रं पक्षिमाक्ष बीजजत्राः श्रीरंगे सुवासन सुभूमि वेशं देवहितयदावे. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति ददातु. ओम शांती शांती शांती. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि नित्यं. वृत्तं वच्मि सत्यं वच्मि अवत माम अवक्तारम् अवश्रोतारम् अवतारम् अवधातारम् अवानुचानम् अवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवधरात्तात् सर्वतोमा पाहि पाहि समन्तात् त्वं मां.
नमः. त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वं त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं, त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्म गुरुं सर्वं कर्णादिपूर्वं मृचाय वर्णादितदनन्तरम् अनुस्वारः परतरा अर्धेन रचितं तारेण वृद्धम् एतत्त्वमनुस्वरूपं प्रकारः पूर्वरूपम् अकारो मध्यम रूपम् अनुस्वार शांतरूपं बिंदुरुद्ररूपं नादसन्धानं संहिता संधि शेषा गणेश विद्या गणक ऋषी निश्चित गायत्री छंदः गायत्री छंदः गणपती देवता.
मी घेऊन नाही बसली होती. आहे तिथे मला मिळत. हे हळू पुढे आलं. दिसणार नाही तुम्ही. कोण आलं कोण?
ओम गं गणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
अच्छा, दिसत नाही मला.
एकदंतं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रजचवरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तलंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवासं रक्तगंधानुलिप्तांगं रक्तपुष्पे सुविचितं भक्तानुकंपिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतसृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम्.
हा? हो हो हो. एक मिनिट.
एवं ध्यायति यो नित्यः स योगी योगिन वरः. नमो वात वातप्रतये नमो गणपतये नमो प्रथम प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्ते नमो नमः. फलश्रुती. एतद् योदिते स ब्रह्म भूयाय कल्पते, स सर्वतः सुखमेधते, सर्व विघ्ने बाध्यते, स पंच महापापात प्रमुच्यते. सायमधीयानो दिवसकृत पाप नाशयति, प्रातरधीयानो रात्रिकृत पाप नाशयति. सायं प्रातः प्रयोजानो अपाप भवति, सर्वत्राधीयानो अविघ्नो भवति. धर्मार्थ काम मोक्ष च विन्दति. इदम अथर्वशिष्यमशिष्यां न देयम. यो यदि मोहान् दास्यति स पाप्यान भवति सहस्रवर्तनात्. ययं काममदिते तमनेन साधयत. अनेन गणपतिमभिष्टति स वाग्मी भवति. चतुर्थ्या मनस्वन जपति स विद्यावान भवति. इत्यर्थवर्णवाक्यं ब्रह्माद्यावरणं विद्यात न बिभेति कदाचिनेति. यो दुर्वांकुर यजति स वैश्रवणो भवति. यो लाजयति स यशवान भवति, स मेधावान भवति. यो मोदक सहस्रेण यजति स वाञ्छित फलवामनोक्ति. य साध्य समित विरजति स सर्व लभते, स सर्व लभते. अष्टौ ब्राह्मणान् समग्राहित्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महानद्या प्रतिमा सन्निधो वा जपत्वा सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते. स सर्वविद् भवति, स सर्वविद् भवति. य एवं वेद इत्युपनिषदः. झाले ना ताई?
हो. चालेल. धन्यवाद ताई. खूप छान. Thank you. <laughs> चालेल. आपण आता उद्या भेटूया परत सकाळी. आणि तुमची झाली सगळी सेवा आजची चतुर्थीची?
हो, सकाळी झाली.
सकाळीच ना? हो, हो, हो. आता नैवेद्य वगैरे असेल.
हो.
हो, चालेल. ठीक आहे. चला.
छोटंसं
अरे वाह! खूप छान. स्वामींची मूर्ती खूप सुंदर आहे. छान. सुंदर. चालेल, चालेल.
Thank you, thank you.
Okay. चालेल, चालेल. कुठून तुम्ही कोणतं गाव म्हणाला होता मला आठवत नाही.
माझं माहेर तसं मुंबईत आहे आणि मी विशाखापट्टणम राहते, आंध्र प्रदेशला. पण हसबंड नेहमी म्हणते.
अच्छा, हो का? हां, हां, हां. अरे वाह!
हो, मी विशाखापट्टणम.
मग लांबून आहेत तुम्ही बरेच. <chuckles> Okay, okay. चालेल, चालेल. छान.
पण मी तुमची लाईव्ह बघत राहते नेहमी.
धन्यवाद. खूप धन्यवाद तुमचे. आंध्र प्रदेशला मी पण होते खूप वर्षाआधी. पण तिथे हैदराबादमध्ये होते.
हा.
सिकंदराबाद माहिती असेल तुम्हाला.
हा. हो हो, माहिती माहिती, मी विशाखापट्टणमला आहे.
हां. हो, चला. छान. उलट छान वाटलं.
ठीक आहे.
<chuckles> एवढ्या लांबून पण आपले आहेत.
हो चालेल.
चालेल. व्हिडिओ वगैरे टाकणारच आहे. लाईव्ह पण आता उद्यापासून होईल. आज जरा गडबडच होती चतुर्थीमुळे. त्यामुळे.
हो चालेल.
Thank you तुम्ही सहभाग घेतल्याबद्दल.
Thank you.
चालेल. भेटूया उद्या. <chuckles> चालेल. चालेल. आता आपण घेणार आहोत अथर्वशीर्ष झालेलं आहे आपलं. तर खूप छान पद्धतीने ताईंनी घेतलंय. तर आता कोणाला गणेश स्तोत्र घेण्याची इच्छा असेल तर आपण गणेश स्तोत्र खूप छोटं आहे, त्यामुळे कमीत कमी 5 वेळा किंवा कमीत कमी 11 वेळा किंवा 1 वेळा तरी आपण घेऊया. चालेल. तर एकदा संस्कृतमध्ये घेऊ आणि एकदा मराठीत घेऊ. तर ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी जॉईन करायची मला रिक्वेस्ट पाठवा, आपण करून घेऊया. YouTubeला सुद्धा मी आता लिंक पाठवली आहे, तुम्ही बघू शकता. त्या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला दिसेल. आत्ताच एक विजयाताईंना जॉईन करते. बघा ताई आलंय का? जॉईन होत नाहीये वाटतं.